उमरेड शहरामध्ये खुलेआम दारू सुरू आहे. मॅक्स विदर्भ न्यूज नेटवर्कमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. आजची बातमी दारू संदर्भातली. उमरेड शहरामध्ये खुलेआम दारू सुरू आहे. त्याच्यात महुआची दारू असो, इंग्लिश असो की जे कोणत्या प्रकारची पाहिजे असेल ते मिळेल. मिळण्याचे स्थान बायपास चौकमध्ये जर विचार केला तर ज्या कोणत्या बायपास चौकात आजूबाजूला ज्या टपऱ्या लागल्या, अंड्याचे दुकान, चायनीजचे दुकान, तिथे खुलेआम दारू सुरू आहे. मार्केटमध्ये मोहपा रोड, इकडे गांगापूर चौकापर्यंत, इकडे बुधवारीपर्यंत, म्हणजे अख्ख्या उमरेडात तुम्हाला जागोजागी दारू मिळेल. इथं महत्त्वाची गोष्ट, प्रशासकीय यंत्रणा आहे की नाही याचाच मोठा विचार येत आहे. दारूच्या संदर्भात विचार केला तर एक्साईज डिपार्टमेंटचेही ऑफिस उमरेडमध्ये, दुसरं पोलीस विभाग आहे, पण खुलेआम दारूचे धंदे सुरू आहेत. सांगायचं तात्पर्य, पहाटेला 4 वाजतापासून तर रात्रीच्या 1 वाजेपर्यंत ह्या सगळ्या स्पॉटवर तुम्हाला बिंदास दारू मिळेल. यावर यंत्रणा कारवाई का नाही करत किंवा कोणत्या यंत्रणेच्या आशीर्वादाने हे सगळे धंदे सुरू आहे, हे उमरेडच्या सामान्य जनतेला कळायला मार्ग नाही. कोणी या विरोधात डेप्युटेशन देतात, वारंवार काही संघटना या विरोधामध्ये डेप्युटेशन देऊन प्रशासनाला सांगतात, पण त्याचा काहीही फायदा होत नाही. कोणते तरी मध्यंतरी पोळ्यानंतर एक अधिकारी आले, त्यांचा धाक म्हणून थातूर मातूर 1-2 महिने बंद राहिलं, पुन्हा जैसेच्या तैसे सुरू. महत्त्वाचे बोलल्या जाते की काही राजकीय पक्षांच्या लोकांच्या नातेवाईकांचे धंदे आहेत यामध्ये, हे सामान्य लोक बोलल्या जाते पूर्ण मार्केटमध्ये. यावर नियंत्रण का नाही? आता सध्या निवडणुकीची धामधूम, 2 दिवसानं होळी, ते सगळं असताना, आचारसंहिता लागल्या असताना हे धंदे खुलेआम सुरू, म्हणजे इथं प्रशासनाची कोणताही वचक नाही या 2 नंबरचे धंदे करणेवाल्यावर. या अगेन्स्ट राजकीय पक्ष कोणीही बोंबलत नाही. कोणाचे ना कोणाचे लागे बांधले, काय यांच्या लेवाणदेवान हे माहीत नाही किंवा प्रशासकीय यंत्रणेसोबत काय लेवाणदेवान हे माहीत, पण खुलेआम दारूचे धंदे सुरू आहे. यावर नियंत्रण कोण आणणार? आम्ही या बातमीच्या माध्यमातून सांगू इच्छितो, ही बातमी SP पर्यंतही आम्ही पाठवणार की बा ह्या सगळ्या गोष्टीला येणाऱ्या काळात निवडणुका आणि सगळ्यांनी गावाची शांततेसाठी ह्या अशा अवैध दारूचे धंद्यावर बंदी यावी. नाही आल्यास आम्ही वारंवार बातम्या घेत राहू, दाखवत राहू. धन्यवाद. मॅक्स विदर्भसाठी मी पवन शिंगणे. आमच्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.